काय रे अरे पाणी आहे की विहिरीला? हं? रंगवायचं काम चाललंय. अरे हे बघ, लेन्सवर सगळं पाणी. हे बघा बॅकयार्डमध्ये आलोय आमच्या, आणि हे पाणी बघा, याच्या <laughs> तुम्हाला अंदाज लागेल की पाऊस कसा पडतोय. आमच्या घरामध्ये जस्ट बसलेलो, काय करायला काय नव्हतं. आता बाबूशेठ गावले, बाबूशेठ निघाले पाण्याला. असं पाण्याला कोणाला जाताना बघितलं ना आम्ही, मला असे आमची जुन्या जुन्या गोष्टी आठवतात. कोंबडा बघ काय करतोय बाबू, चाललाय कार्यक्रम त्याचा. अरे हो, यो योच आहे ना रे, सोडलेला आहे ना कोंबडा. बघा कसं आहे. नाही नाही तो नाही रे कोंबडा बघा. लहानपणी ना ज्यावेळेस आम्ही पुण्याला होतो, म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ज्यावेळेस यायचो आम्ही पुण्यावरून इकडं, त्यावेळेस आल्यावर इथला आमचा कार्यक्रम एकच असायचा. 4 ड्रम असायचे आणि 4 ड्रम आम्हाला 2 दिवसाआड भरायला लागायचे ह्या विहिरीवरनं. पाणी त्यावेळेस येत नव्हतं, कारण की पाईपलाईन नव्हती त्यावेळेस. आता बघा जुन्या आठवणी ताज्या झाल्या. हे तरी आत्ताच चालण्यायोग्य, त्यावेळेस हे चालण्यायोग्य पण नसायचं. पाणी आहे का याच्यामध्ये? भात लावलाय बाजूला. ओके, बाजूला विहीर असून इथं चिखल नाही पाण्यात. काय रे अरे पाणी आहे की विहिरीला?
पाणी असणार नसतंय कसं चालू.
हे बघा, हे जे बोर आहे ना, म्हणजे मोटर, ती तिकडे जाते आमच्या फिल्टरला. टाक बघू बाबू, मला आठवतं या दोन्ही याच्यावर पाय ठेवायचो आम्ही. हे बघा हे, हा
नाही दोघांनी. बाबा येत नाही दोघांनी बी.
होय मला येतो पोहाय. मारुडी. हे जे हे लहानपणी ना बाबा बघ तुला सांगतो, हे असं केलं ना तर इकडची येत नाही, इकडची शिव्या घालायची, इथनं जे पाणी भरायची ना आणि ते तसं, कारण तिकडची घाण इकडे व्हायची. लय पाक शिव्या बिया लय असायच्या, काय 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 मजा यायची जुने दिवस.
हे आता आमच्या पोरांना काय नाही, आता घरामध्ये बोरिंग आहे, सगळं फिल्टरचं पाणी येतंय, आहे की नाही? का भाऊ काय म्हणायचं तुला याबद्दल? एवढं आहे, ही वेगळीच मजा आहे. सुखसोयी झाल्या ना आता. किती वाजले?
चला.
घे की खांद्यावर.
काय माहिती तुम्हाला.
आमच्या लहानपणी ना बाबू असा शर्ट भिजायचा म्हणून आमच्या घरामध्ये ते टॉवेल असतात ना, टॉवेलसाठी आमची भांडणं असायची, माझी, बावदाची, दिदीची मारामारी. दिदी आणि शुभांगी चुंबळ करायची त्याची आणि मी आणि बावदादा लय मारामारी लय. आणि व्हायचं काय, माझ्या पप्पांचा आणि माझ्या काकांचा, त्यांचा तो असा जाडवाला टॉवेल असतो ना, तो तो असायचा. तर त्याची काय करायचं, एवढी मोठी अशी इथं म्हणजे असं म्हणतात ना घडी इथं फोल्ड व्हायची, मग ते दुखायचं नाही घागर. मग त्याच्यावरनं आमची भांडणं असायची, तो टॉवेल कोण घेणार, नाही तर हे बाकीचे पातळ टॉवेल असायचे, त्यांनी लय दुखायचं, खांद्याला दुखायचं. काय त्या जुन्या आठवणी काय सांगायचं तुम्हाला, मस्त मजा आली त्यावेळेस. ॲक्च्युली कॅमेरा म्हणजे ब्लॉगिंग सुरू करायला लय मजा आली असतं आत्ता बघायला, 10-15 वर्षापूर्वी. तर ठीक आहे, आता आम्हाला जायचं वरती गणपती बघायला, कारण की गणपती पण ठरवून सांगायचं आहे, मातीचा गणपती सांगायचा आहे यावेळेस. बघूया, रंगवायचं काम सुरू केलं आहे वरती, बघ काय होतंय. आणि कोंबड्या बघा, धन्याच्या कोंबड्या, धन्याच्या. हे बघा गणपती रंगवायचं काम चाललंय. अरे एवढे गणपती. तुला काय येते यातलं? तू कशाला घेतो, कशाला घेतो? नको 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 नको. हा बघ शेड बनवतो ते. हा कोणता शेड आहे?
बॉडशीट.
बॉडी शेड होय.
त्यात मारले त्या गणपतीचा आहे असं.
यो मातीचा नाही ना?
नाही, पीओपीच आहे.
साधं आहे. चल चला जाऊया. बाळूदादाने सांगून ठेवला गणपती. हे उत्तर घाल. अरे उत्तर की बाबा. तर गेली एक आठवडे झाले कंटिन्युअस संध्याकाळी 5 नंतर हा पाऊस पडतोय. तर आता जस्ट बसलेलं तर मला घावला ड्रोन. घावला ड्रोन म्हणजे ठेवलेला आहे एका जागी, तर त्याला चार्जिंग वेजिंग सगळं करून ठेवलेलं. म्हणलं कधी म्हणजे यासाठीच करून ठेवलेलं की पाऊस पडल्यावर कसं धुकं सगळं खाली येतं, तर तो शॉट घ्यायला. आता सगळं धुकं आलं आहे बघा खाली, बघा त्या साईडला, इकडे ह्या बघा ह्या साईडला दिसतंय का धुकं दिसतंय. आणि पाऊस पण बारीक बारीक आहे. तर म्हणलं चला भरपूर दिवस झालं ड्रोन उडवलेला नाही, तर ड्रोन उडवूया. आणि मी बघितलं साधारणतः किती भरपूर लोक आपले व्हिडिओ जे बघतात पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो. तुम्ही मोर दॅन 60% लोकांनी सबस्क्राईब नाही केलेलं, तर सबस्क्राईब करा मित्रांनो, तेवढंच मला थोडं मोटिवेशन भेटतं ब्लॉग्स करायला. तर आता बघा ड्रोननी बघा पूर्ण मस्त पुढं पुढं बघा वाईट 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 झाले. जाऊया आता वर.
मगाशी मस्तपैकी हे होतं, धुकं होतं, पण अचानक ड्रोन उडवला, त्याच्यानंतर झालं बंद. हे ड्रोन बघा केवढा बघितला, हे बघा लेन्सवर सगळं पाणी, लेन्सवर पाण्यामुळे जरा फुटेजमध्ये थोडा प्रॉब्लेम आला असेल. बघूया, तुम्हाला तर माहितीच आहे आपण डेली व्लॉग्स करतोय, त्यामुळं असं कधी वातावरण वितावरण चांगलं झालं तर तुम्हाला दाखवतो. आता ड्रोन सगळे चार्जिंग, तिन्ही पण बॅटरी चार्जिंग करून ठेवतो, म्हणजे इमर्जन्सीमध्ये कधी लागलं तर पटाकन काढून शूट करायला. तर पुन्हा एकदा सांगतो बघा, 60% वरती लोकं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मला मोटिवेशन भेटते. कंटिन्युअसली 7 दिवस आपण ब्लॉग केला आहे आणि मी ज्यावेळेस म्हणजे जो डिसिजन घेतलेला ब्लॉगिंगचा, डेली ब्लॉग करायचा, तर त्यावेळेस माझ्या एक्सपेक्टेशन असं की 100 व्ह्यूज तरी एक साधारणतः 7 दिवसामध्ये आपल्याला भेटायला पाहिजेत. पण एक्सपेक्टेशन हे पूर्ण म्हणजे 7 तासातच आपल्याला 100 व्ह्यूज भेटतात ते, त्यामुळं खूप चांगलं वाटतं. बघूया असंच आपण काय आता काय घुसतो का ड्रोनमध्ये, <laughs> पाक त्या लेन्सला आता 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 डोळा लावतोय, <laughs> जातो का बस याच्यावर जा. तर असा सपोर्ट राहू द्या, बाकी सांगण्यासारखं काय नाही. आणि आत्ता आमचा प्लॅन काय होता म्हणजे ज्यावेळेस आपण खेकडे पकडायला गेलो त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलेलं ना की तिथं भरपूर असे मासे आहेत. तर माशाचं जाळं मी घरात शोधत होतो, पण मध्ये घराची साफसफाई केली तर त्याच्यामध्ये माशाचं जाळं कुठे गेले काय समजाना झाले, गावाना झाले, म्हणजे भरपूर सगळं अख्खं घर शोधलं पण सापडत नाही आहे. सगळ्यांना पप्पांना फोन केला, मम्मीला फोन केला, कुणाला माहीतच नाही कुठं आहे. तर बघू जाऊ द्या, नवीन आणू आपण आणि नंतर टाकू. आज प्लॅन तोच होता की मासं पकडायला जायचं, पण जाऊ द्या. आणि वड्याचं पण पाणी बघा निवळ, पाऊस तर आला आहे चांगला. पाऊस काय होतोय ये जा ये जा ये जा करतोय. जसं हे बघा तू इकडच्या साईडला बघ दिसतं ना, चिखल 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 झालं. आणि आत्ता एकदम म्हणजे म्हणतात ना मस्त टाईम असतो हा वड्याचे मासे पकडायला. पाणी पण बघा पूर्णपणे निवळले, पूर्ण A to Z निवळले पाणी. जे डबूक असतात ना तिकडे खालच्या साईडला जिथं आपण खेकडे पकडायला गेलो ना त्या साईडला मोठं असं डबूक असतं, त्या डबक्यामध्ये जाळं टाकलं ना 2 तासामध्ये बघा 1 किलो तरी मासे गावतीलच.
बघूया आता उद्या आहे शनिवार, आज शुक्रवार आहे. बाय the way आपले ब्लॉग्स हे थोडे डिले होतात, ते 2 दिवस डिले होतात ते. त्याचं कारण म्हणजे मला थोडा बफर पाहिजे. जसं की आज बघा आहे शुक्रवार आणि मंगळवारचा जो आठवडी डेबेवडेचा आठवडी ब्लॉग आहे ना तो आज रिलीज केला. तर 2 दिवसाचा गॅप यासाठी की कसं रिस्क नको, तर त्यासाठी मी 2 दिवसाचा गॅप हटवला आहे. तर जर शुक्रवारला जर रिलीज झाला ना व्हिडिओ तर असं समजा की तो व्हिडिओ जो आहे ना तो बुधवारचा आहे, बुधवार किंवा मंगळवारचा आहे. तर डेट्स तर मी तसं सांगतच असतोय व्हिडिओमध्ये, पण जाऊ द्या. पण गावाला मस्त असं बघा वातावरण झालं. हे बघा स्वराज शेठ, आमचे शेठ आहेत. भाषण कसं केलं आमचं, गाय झेंडावंदनाला भाषण केलं शेठनी. ओके बघा वातावरण बघा, खतरनाक वातावरण. आता उद्या सकाळ सकाळी जाणार मी रनिंगला. मस्त वातावरण झालं मस्त. पुढं बघा, हे बघा पूर्ण हे दिसतंय का पुढे बघा, हे पूर्ण ढग आलेत खाली. पण काय होतंय, पाऊस पण पडतोय ना, पाऊस पडत असल्यामुळं ना हे जे ड्रोनची जे पुढचा जो कॅमेरा आहे ना त्याच्यावर लेन्सवर पाणी पडतं आणि त्याच्यामुळे फुटेज व्यवस्थित येत नाही. सकाळी सकाळी आहे ना, सकाळी सकाळी सगळे ढग खाली येतात. जर चांगले ढग आले ना खाली तर घेतो शूट चांगलं मस्तपैकी, आहे की नाही? काय स्वराज 7 वाजलेत बघा. आईला <laughs> असला भयंकर पाऊस आला ना, फर्स्ट टाइम 7 वाजता एवढा पाऊस पडतो, फर्स्ट टाइम. हे वर बघा, हे जे सगळं दिसतंय ना हे सगळं सफेद सफेद पाणीच आहे, म्हणजे पावसाचं पाणी. एवढे दिवस झाला संध्याकाळी फक्त 4 ते 6च्या दरम्यान पाऊस पडायचा, 6 नंतर सगळं नॉर्मल होऊन जायचं. आता बघा इथं तर पाक रस्त्याला बी पाणी आले 7 वाजता. आज तारीख किती ते बी सांगतो. गणपती बघा घरी आज चतुर्थी नाही, आज 23 तारीख आहे, 23, हां 23 तारीख आहे आज. बाकी कसला बेकार पाऊस आहे. बरं आहे पाऊस येतोय ते, ॲटलिस्ट शेतात पाणी तरी होते, म्हणजे बांगल्याला तरी होईल व्यवस्थित. आता आम्हीच बांगलणार आहे भाऊ, प्लॅन तर चाललाय उद्या किंवा परवा, भाऊ काय होतं. जोरात पाऊस आला, जोरात. वाटलं नव्हतं आज एवढा जोरात पाऊस येईल बघा की. कसलं मग हे बघा, हे बघा, हे आयटम आहे बघा आमचा, हे सोलरवर चालतं बरं का. आणि संध्याकाळी लाईट ज्यावेळेस सगळी जाते ना, पूर्ण डार्क अंधार होता ना, त्यावेळेस हे चालू होतं. आणि हे मुवमेंटवर, म्हणजे ह्याच्या बाजूने जर आपण चालत गेलो तर मुवमेंट झाली ना ह्याच्या बाजूला लगेच ऑटोमॅटिक सुरू होतं. चांगला प्रकाश पडतो बघा. बघा आता हे बायकोनी हे अडकून ठेवले आहे इथं ठेवतो याला, मस्त प्रकाश पडतो मस्त. हे बघा कसं आहे.
म्हणजे ॲटलिस्ट बाहेरचा तसं बल लावतो आम्ही, पण इमर्जन्सीमध्ये असं असतं ना की खाली काय बघायचं, म्हणजे खाली चपला विपला सगळं दिसतं. चांगलं आहे. 150 नाही 200 रुपयाला भेटलं, 200 रुपयाला, 400 रुपयाला दोन आणले. एक इथं एक लावले आणि मागचा जो बंब आहे ना तिथं एक लावलं. भारी आहे. असलं लावायला पाहिजे सोलरमध्ये. मोड आहेत वेगवेगळे, पण मी एकच मोड चालू करून गेला. जसं त्यांनी दिलं ना त्याला मी सांगितलं ना मला असं अशी सेटिंग पाहिजे, त्यांनी ती सेटिंग इथं बटन आहेत बघा, अगं ही हे बटणं दाबले ना तर ती सेटिंग होते. त्यासाठी आतमध्ये बघा एक बल आहे, मस्त आहे मस्त आहे. म्हणजे पाऊस बघा कसा बेकार पाऊस आहे. हे बघा बॅकयार्डमध्ये आलोय आमच्या, आणि हे पाणी बघा, याच्या <laughs> तुम्हाला अंदाज लागेल की पाऊस कसा पडतोय. हे आमच्या वरच्या पन्हाळ्यामधनं पाणी पडतंय बघ. अरे हे बघा, हे इकडनं बघा, हे बघा बघा हे कसला पाऊस आला, बेकार बेकार म्हणजे बेकार, खतरनाक. हे झूम केलं ना ऑटोमॅटिक लाईट ॲडजस्ट करते कॅमेरा. हे बघा इथनं पाणी पडायला लागतं. आता आमच्या बंबात सगळं गेले पाणी. हे बघा सगळं सगळं पाणी जाऊन खरा सकाळी पेटवताना लय त्रास होणार आहे. बेकार पाऊस, बेकार पाऊस. हे बघा.
Go wrong, you go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.